तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की काही दिवसापूर्वीच म्हाडाच्या कोकण आणि पुणे मंडळाची सोडत जाहीर झाली होती आणि त्या सोडतीचा निकालही लागलेला आहे. आणि त्यानंतर अनेकांनी कमेंट्स केले होते, सर नवीन स्कीम कुठली येणार आहे किंवा म्हाडाची नवीन अपकमिंग स्कीम कुठल्या कुठल्या आहेत ते आम्हाला माहिती सांगा. आता आपण त्याच्यात सांगितलेलं आहे की पुण्यात जे काही मुंबईची लॉटरी आहे ती मे किंवा जूनपर्यंत जाहीर होऊ शकते. कोकण मंडळाची जाहिरातसुद्धा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्येच येणार आहे, हे आपण पहिले जे ठाणे या ठिकाणी असणार आहे. पण आता एक लेटेस्ट एक अपडेट आपल्याला आलेलं आहे मित्रांनो, ते म्हणजे आज एक नवीन स्कीम म्हाडाने लॉन्च केलेली आहे, एक नवीन योजना जाहीर केलेली आहे. नवीन म्हणजे पूर्वीची योजना आहे पण ते नव्याने घरे विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहेत आणि ते म्हणजे आजपासून या घरांसाठी नोंदणीसुद्धा होणार आहे. नेमका म्हाडाच्या पुणे मंडळाची जे काही योजना आहे ती नेमका काय आहे आणि त्याची डिटेल्स काय आहेत हे सगळे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही योजना आहे मित्रांनो ती पुण्याची योजना आहे आणि त्याच्या संदर्भातलं अपडेट हे आजच्या लोकमत या वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे. नेमकं या वृत्तात काय सांगितलं ते पाहूया आणि त्याच्यानंतर नेमकं प्रत्यक्ष जे काही साईट आहे आपण साईटला व्हिजिट करून तिथे काय काय डिटेल्स देण्यात आलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. इथे बघा, आजपासून म्हाडाच्या घरांसाठी ऑनलाईन नोंदणी होणार सुरू. पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ पुणे यांच्यामार्फत पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजना व वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील सोडतीनंतर मागणी अभावी शिल्लक राहिलेल्या घरांचे किंवा सदनिकांचे प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य तत्वावर सर्वसाधारण प्रवर्गातील, लक्षात घ्या जनरल कॅटेगरीतील गरजू व पात्र अर्जदारांना वितरण करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजू व पात्र अर्जदारांनी दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन पद्धतीने पुणे म्हाडाच्या संकेतस्थळावर नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात येत आहे. विकासकांकडून शिल्लक सदनिकांचा अहवाल जसा जसा प्राप्त होईल तस तशा सदनिका प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर सर्वसाधारण प्रवर्गातील गरजू व पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्याची प्रक्रिया निरंतर चालू राहील. गरजू व पात्र लाभार्थ्यांनी H T T P S hash slash slash book my home dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी करावी असे आवाहन mhada पुणे मंडळाचे मुख्याधिकारी राहुल साकोरे व पुणे मंडळाचे सभापती राज्यमंत्री दर्जा शिवाजी आढळराव पाटील यांनी केले आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना पंधरा टक्के सामाजिक योजना आणि जे काही वीस टक्के सर्वसमावेश योजना आहे या योजनेअंतर्गत जी काही शिल्लक घरे आहेत ती घरे पुन्हा एकदा नव्याने घेण्याची संधी पुणेकरांसाठी उपलब्ध झालेली आहे. आणि याच्यामध्ये ही सगळी घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्री केली जाणार आहेत. आधी यासाठी नियमवाटी काय आहेत, डॉक्युमेंट्स कोणते कोणते लागणार आहेत, इतर जे काही महत्त्वाच्या प्रक्रिया आहेत ते आपण पाहूया. प्रत्यक्ष जे काही साईट आहे आता आपण साईटला व्हिजिट करू, नेमकं काय काय महत्त्वाची माहिती दिली ती आपण पाहूया.
तर आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला म्हाडाची जी काही नवीन साईट आहे ती साईट आहे, तुम्ही पाहू शकता. मी साईट तिथे टाईप करून दाखवतो, H T T P S hash slash slash book my home dot mhada dot G O V dot in he site आहे. साईटवर गेल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारचा पहिला इंटरफेस ओपन होईल, हे मुख्य पृष्ठ ओपन होईल. या मेन पेजवर आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडे थ्री डॉट्स आहेत. इथे affordable housing for a better future, book now, view schemes असं दिलेलं आहे. वरती home, view live schemes, quick links, new, contact us. इथे इंग्लिश किंवा मराठी लँग्वेज तुम्हाला चेंज करायची असेल, इंग्लिश इथे मराठी लँग्वेज तुम्ही चेंज करू शकता. आणि त्याच्यानंतर खाली पाहू शकता इथे चार स्टेप दिलेले आहेत. पहिला आहे रजिस्ट्रेशन, नंतर ऑनलाईन ऍप्लिकेशन, नंतर अपलोड डॉक्युमेंट्स, नंतर पेमेंट अँड डन. सगळ्यात महत्त्वाचे डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहेत तर इथे how do can apply for MHADA F F C F S housing scheme. To apply for this schemes for MHADA F F C F S Mhada housing scheme, visit the official website, register and complete the online process. Documents कुठले लागणार आहेत तर required documents include I D proof, तुम्हाला Aadhaar card, PAN card, income proof, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला आणि ॲड्रेस प्रूफ जो काही रेसिडेन्स प्रूफ आहे तो तुम्हाला द्यावा लागणार आहे. आता आपण ऑनलाईन प्रक्रिया आपण पुढे पाहूया. नेमकं आपण स्कीम विषयी माहिती पाहूया. इथे बघा व्ह्यू स्कीम्स म्हणून आहे, व्ह्यू स्कीमला क्लिक करायचं आहे. नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत आणि त्याचा कार्पेट एरिया, त्यांची किंमत, हे सगळं आपण पाहतोय. आणि व्ह्यू स्कीमला गेल्याच्या नंतर इथे अशा प्रकारचं पेज ओपन होईल. इथे पाहू शकता तुम्ही जे काही स्कीमचे दिले इथे इम्पॉर्टंट डेट्स आपण पाहूया. पहिलं डेट्स पहा मित्रांनो, ऍप्लिकेशन स्टार्ट पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाला, म्हणजे आज दुपारी, सॉरी पंधरा तारखेला दुपारी याची सुरुवात होणार आहे ऑनलाईन ऍप्लिकेशनची. E M D payment start पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी. त्यानंतर ऍप्लिकेशन एंड पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी. Online E M D payment end पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस अकरा वाजून पाच मिनिटांनी. हे दोन जे सव्वीस म्हणजे पुढच्या वर्षीपर्यंत आहेत, अकरा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत आहेत. तर ही जी काही स्कीम आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता संपूर्ण वर्षभरासाठी व्हॅलिड असणार आहे. म्हणजे वर्षभरासाठी तुम्ही यासाठी ऑनलाईन जे काही ऍप्लिकेशन आहे ते प्रोसेस सुरू राहणार आहे. म्हणजे इथे पाहू शकता ईएमडी पेमेंट स्टार्ट होणार आहे पंधरा एप्रिल आणि ईएमडी पेमेंट संपणार आहे पंधरा एप्रिल सव्वीस, म्हणजे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला याची सुरुवात होणार आहे. पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत ही प्रोसेस चालणार आहे. आणि ऍप्लिकेशन स्टार्ट कधी होणार आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस, संपूर्ण वर्षभरासाठी ही स्कीम चालू राहणार आहे, सुरू राहणार आहे जोपर्यंत ही घरे विकली जाणार नाही तोपर्यंत. याच्यानंतर एनईएफटी आरटीजीएस जर तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर सतरा एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही एनईएफटी किंवा आरटीजीएस द्वारे पेमेंट करू शकता. आता सगळ्यात महत्वाचं योजना स्कीम्स कोणत्या कोणत्या आहेत त्याच्या पण माहिती पाहूया. इथे सगळ्या स्कीम प्रॉपरली देण्यात आलेल्या आहेत. तर आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला ज्या काही स्कीम्स आहेत सगळ्या स्कीम्स इथे आपल्याला दिसत आहेत. तर या स्कीमच्या पण थोडक्यात माहिती पाहूया. इथे तुम्हाला स्कीमचं इथे पहा पहिलं सातशे चाळीस कॅस्टल गेट A wing Chikhli one B H K घरे आहेत. इथे सिलेक्ट लोकेशनवरती तुम्हाला जायचं आहे. सिलेक्ट लोकेशनला गेल्याच्या नंतर तुम्हाला सगळे डिटेल्स दिसत आहेत. पहिले मी तुम्हाला डिटेल दाखवतो काय आहे ती. पहा या ठिकाणी कॅस्टल सातशे चाळीस Castle Gate A wing Chikhli one B H K घरे आहेत. गट नंबर अकराशे नव्याण्णव ते बाराशे दोन. कॅटेगरी आहे मित्रांनो जनरल पब्लिक, सर्वसाधारण प्रवर्ग. यासाठी कुठलंही म्हणजे सामाजिक आरक्षण ठेवण्यात नाही आलेलं नाहीये. जनरल पब्लिकमध्ये तुम्हाला इथं फॉर्म भरायचे आहेत. बिल्डअप एरिया चोपन्न पूर्णांक एकाहत्तर ते चोपन्न पूर्णांक शहात्तर स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया एकोणचाळीस पूर्णांक एकसष्ट ते एकोणचाळीस पूर्णांक बहात्तर स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो अठरा लाख वीस हजार सहाशे ते अठरा लाख बावीस हजार दोनशे रुपये. ईएमडी तुम्हाला भरायचे वीस हजार रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत तेहतीस आणि अजून रेरा क्रमांक इथे आलेला नाही. ऑलमोस्ट ही घरे तयार असावीत कारण रेरा क्रमांक दिलेला नाही. Available tenements as per categories म्हणजे जे काही ते तुम्हाला टेनेमेंटची माहिती दिली आहे. Available tenements as per category, ती कॅटेगरी तुम्हाला जनरल पब्लिक देण्यात आलेली आहे. जनरल पब्लिक प्रवर्गासाठी तेहतीस घरे उपलब्ध आहेत. आता इथे तुम्ही या इमारतीचा स्ट्रक्चर पाहू शकता. अशा प्रकारची इमारत असणार आहे ज्या इमारतीमध्ये तुम्हाला ही म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि चांगली संधी मित्रांनो, आता आम्ही पण झाले शक्यता आम्ही तिथे व्हिजिट करू आणि नक्कीच तेथील संपूर्ण माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू. बाकी तर माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे, पण आपल्याला व्हिडिओ मोठा होईल, एकाच व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगणं शक्य नाही होणार नाहीये. लोकेशन कुठे आहे, आजूबाजूचा एरिया कसा आहे, त्याचा फ्लोअर प्लॅन कसा आहे, हे आपण पुढील भागात समजून घेऊया, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. आता पुढची स्कीम आपण पाहू मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता इथे दुसरी स्कीम आहे सातशे एकोणतीस स्कीम, जे काही स्कीम कोड क्रमांक आहे. तर इथे तुम्ही फक्त मी मेन मेन डिटेल सांगतो मित्रांनो आज. तर या ठिकाणी पहा स्कीम कोड क्रमांक आहे सातशे एकोणतीस. पहा या ठिकाणी T C G Gardenia Karjat sorry Katraj one B H K घरे आहेत. Category general public, built up area पन्नास पूर्णांक तीन ते सत्तावन्न पूर्णांक बहात्तर स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया सदतीस पूर्णांक सहासष्ट ते एकोणचाळीस पूर्णांक चौवेचाळीस स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो सोळा लाख सहा हजार आठशे ते अठरा लाख त्रेचाळीस हजार नऊशे रुपये, कारण ह्याचा कार्पेट एरिया थोडा वेगळा वेगळा आहे म्हणून ही किंमत सुद्धा वेगळी वेगळी देण्यात आलेली आहे. ईएमडी आहे मित्रांनो वीस हजार रुपये. टोटल उपलब्ध घरे आहेत बारा. आणि जर इमारत पाहिली तर अशा प्रकारचा हा कॉम्प्लेक्स असणार आहे, ही कॉलनी अशा प्रकारची असणार आहे. इथे तुम्ही व्यवस्थितरित्या पाहू शकता. ते बाकीचे डिटेल आपण पुढील भागात नक्कीच पाहूया मित्रांनो. आता यानंतरच पहा सातशे सतरा न्याती एक्झुबरन्स थर्ड उंड्री वन आरकेची घरे आहेत. वन आरकेची घरे कसे कशी आहेत बघूया. न्याती एक्झुबरन्स तीन उंड्री. आता यासाठी वन आरकेच्या घरांचा कार्पेट एरिया आपण पाहूया. इथं टोटल बिल्डअप एरिया सत्तेचाळीस पूर्णांक सदतीस, कार्पेट एरिया एकतीस पूर्णांक बेचाळीस. किंमत आहे मित्रांनो पंधरा लाख तेरा हजार दोनशे रुपये. ईएमडी भरायची वीस हजार रुपये. टोटल उपलब्ध घरे आहेत त्रेपन्न. इथे कुठलीही जे काही अजून याच्यामध्ये रेरा नंबर देण्यात आलेला नाहीये, त्याची मी माहिती घेतो. आणि इथे इमेज सुद्धा इथे उपलब्ध नाहीये, पण नक्कीच हा प्रकल्प आहे जो उंड्री या ठिकाणी वन आर केचा प्रकल्प आहे.
त्यानंतर सातशे एकतीस आपण पाहतोय, सातशे एकतीस जे काही स्कीम कोड क्रमांक दिलेला आहे त्याची पण माहिती पाहूया. मयुरी अधिना अधिनाथपुरम उंड्री. आता उंड्री याच ठिकाणी अधिनाथपुरम जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी वन बी एच के चे घरे आहेत. जनरल पब्लिक कॅटेगरीसाठी आहेत. बिल्डअप एरिया एकसष्ट पूर्णांक चौवेचाळीस ते चौसष्ट पूर्णांक साठ स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया एकतीस पूर्णांक सदतीस ते एकोणचाळीस पूर्णांक साठ स्क्वेअर मीटर. कॉस्ट आहे मित्रांनो वीस लाख चौवेचाळीस हजार पाचशे ते एकवीस लाख त्रेचाळीस हजार रुपये. ईएमडी भरायचे आहे वीस हजार रुपये. टोटल टिनामेंट्स आहेत दहा, एकूण दहा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता प्रकल्प कसा आहे तर अशा प्रकारची इमारत असणार अतिशय चांगली सुटसुटीत इमारत दिसते, म्हणजे व्यवस्थित आहे. म्हणजे कन्स्ट्रक्शन म्हणा किंवा बाकीच्या इथे आजूबाजूला एरिया म्हणा खूप चांगला दिसतोय, कमर्शियल खाली दिसते तुम्हाला. तर एकंदरीत सगळी माहिती आपण घेऊया. पण अशा प्रकारची ही इमारत असणार आहे ज्या ठिकाणी वन बी एच केचा फ्लॅट उंदरी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याच्यानंतर पहा तुम्हाला सहाशे साठ जो काही स्कीम कोड क्रमांक आहे सहाशे साठ म्हणजे सिक्स सिक्स्टी, त्याच्यामध्ये सुद्धा काय काय डिटेल्स आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक सहाशे साठ L I G building L I G building Tilekar Nagar Kondhwa या ठिकाणी वन बी एच के घर आहेत. Category general public, built up area चोपन्न पूर्णांक दोन square square metre, carpet area छत्तीस पूर्णांक त्र्याहत्तर स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो सतरा लाख पंचवीस हजार सहाशे पन्नास, ई एम डी I वीस हजार रुपये आणि टोटल घरे आहेत दोन, जी जनरल पब्लिक प्रवर्गासाठी आहेत. मित्रांनो जी काही बिल्डिंग आहे आता या ठिकाणी पहा मित्रांनो, जी काही इमारत आहे अशा प्रकारची इमारत या ठिकाणी दिलेली आहे. खाली तुम्हाला शॉप दिसतात काही कमर्शियल आणि इकडे इमारत आहे. अशा प्रकारचं हे स्ट्रक्चर आहे जे काही तुम्हाला इमारत आहे रेडी टू मूव्ह अर्थातच ही तयार घरे या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला रेरा क्रमांक देण्याची गरज नाही किंवा दिलेला इथे मेन्शन केलेला नाहीये. यानंतर स्कीम कोड क्रमांक सहाशे एकसष्ट त्याची काय माहिती दिली आपण पाहू शकतो या ठिकाणी. पहिल्या प्रकल्पाचं नाव आहे U P life phase six Urwade या ठिकाणी ही घरे आहेत. जनरल पब्लिकसाठी आहेत. बिल्डअप एरिया एकावन्न पूर्णांक छप्पन्न ते त्रेपन्न पूर्णांक अठ्ठ्याण्णव स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया शेहेचाळीस पूर्णांक ब्याण्णव ते एकोणपन्नास पूर्णांक पाच स्क्वेअर मीटर. किंमत आहे तेरा लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे ते चौदा लाख एक्केचाळीस हजार शंभर. ईएमडी भरायचे वीस हजार रुपये. एकूण उपलब्ध घरे आहेत बत्तीस. याचा का महारेरा नंबर दिलेला आहे, त्याचा याचा अर्थ ही घरे रेडी टू मूव्ह नाही, तयार नाहीत, ही घरे अंडर कन्स्ट्रक्शन असावी, त्याची सुद्धा आम्ही नक्कीच माहिती घेऊ. आता बाकीचे जे काही डिटेल आहे मित्रांनो ते नक्कीच आम्ही पुढील भागातून घेणार आहोत. नेमकं त्याचा फ्लोअर प्लॅन असेल किंवा लोकेशन कसं आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, काय काय कनेक्टिव्हिटी आहे, ही सगळी माहिती आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. आता यानंतर मित्रांनो या स्कीमसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे, नेमका फॉर्म कसा भरायचा, त्याचा रिझल्ट शेड्यूल काय असणार आहे, तुम्हाला घरी कशी अलॉट केली जाणार आहेत, कोणत्या पद्धतीने अलॉट केली जाणार आहेत, ही सगळी माहिती आपण पुढील भागात सविस्तररित्या जाणून घेऊया.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका जे काही म्हाडाच्या पुणे मंडळाने जी काही योजना जाहीर केलेली आहे, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्याअंतर्गत पंधरा टक्के सामाजिक योजना आणि वीस टक्के सर्वसमावेशक योजना, या दोन्ही योजनांचे डिटेल्स आपल्याला मिळालेले असतील. आणि म्हाडाने ऑलरेडी सांगितलेलं आहे ही निरंतर प्रक्रिया असणार आहे, जोपर्यंत घरांची विक्री होत नाही तोपर्यंत ही प्रक्रिया सुरूच राहणार आहे. आणि म्हणून जे जे काही डिटेल्स म्हाडाने दिलेले आहेत, ज्या ज्या काही जे जे काही ठिकाण आहे, जे जे काही घरे आहेत तिथे शक्य झालं तर आम्ही नक्कीच साईट व्हिजिट करून आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. परंतु इथे ज्या अटी आणि पात्रता आहे त्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा आपल्याला याचं प्र-, प्रत्यक्ष बुकलेट येईल किंवा जसजसे प्रकल्प बिल्डरांकडून म्हाडाकडे येतील तसं तसं त्याचं ॲडिशन किंवा त्याला या योजनेमध्ये समाविष्ट केलं जाणार असल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.